मराठी नववर्ष दिन तथा गुढीपाडवा शहर आणि जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे अंबरनाथ शहरात देखील गुढीपाडव्यानिमित्त भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती, श्री क्षेत्र गावदेवी मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट व अखिल वडवली सामाजिक मित्रमंडळ, शिवाजीनगर रहिवासी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सातला सुरुवात झाली असून या मिरवणुकीला सकाळी सातला सुरुवात झाली असून शहरातील सर्व महिला मंडळ, सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, ढोल ताशा पथक, लेझिम पथक, पारंपरिक वेशभूषा अशा विविध अंगांनी ही यात्रा सजली होती. यामध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिलांची बाईक रॅली, ढोल ताशा पथक, वारकरी मंडळी सहभागी झाले होते. शहरातील काही नागरिक व स्वागत यात्रा समितीचे सभासद उपस्थित होते. सदर शोभायात्रेत वाहतूक पोलिसांचाही चोख बंदोबस्त होता. दारात रांगोळीच्या पायघड्या घालून नागरिकांनी शोभायात्रेचे स्वागत केले होते. पारंपरिक वेशभूषेत नागरिक, महिला मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. ही यात्रा विविध ठिकाणांवरून सुरू होऊन हुतात्मा चौकात संपन्न झाली. यावेळी उत्तम कामगिरी करणारे शहरातील काही नागरिक व स्वागत यात्रा समितीचे सभासद यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, नगराध्यक्ष सुनील चौधरी, गुलाबराव करंजुले पाटील, सुभाष साळुंखे, निखिल वाळेकर, निखिल चौधरी, पुरुषोत्तम मुगले महाराज, भालचंद्र भोईर, सर्जेराव माहूरकर, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, भरत फुलोरे, अभिजित करंजुले पाटील, अप्पा मालुसरे, खानजी धल, आप्पा कुलकर्णी, नगरसेवक सुभाष साळुंखे, तुळशीराम चौधरी, रवींद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते अविनाश सुरसे, दीपक कोतेकर, संतोष शिंदे, कैलाश फलके, प्रशांत उतेकर, विजय सुर्वे, विश्वास निंबाळकर, धनंजय गुरव, महिला आघाडीचे सुवर्णा साळुंखे, सुजाता भोईर, मनीषा वाळेकर, रुपाली लठ्ठे, रीना मोरे, ज्योती डोंगरे, स्वप्नाली शिंदे, रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस, सरिता चौधरी, भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समितीचे अध्यक्ष रत्नाकरजी आणि कविताजी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
काय सांगाल नवीन वर्षाच्या स्वागतासाठी?
हिंदुस्थानमध्ये राम मंदिराची निर्मिती झाल्यापासून पुढे हा पहिला गुढीपाडवा आहे आणि हा पहिला गुढीपाडवा सर्व हिंदुस्थानमध्ये हिंदू बांधवांना सर्वांना समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो असे मी शुभेच्छा देतो.
आज आपलं हिंदू लोकांचं गुढीपाडवा सण असल्यामुळं हे नवीन वर्षाचा शुभारंभ हिंदू लोकांसाठी होत असतो. त्यानिमित्त आम्ही मा मा गावदेवी चॅरिटेबल ट्रस्ट, शिवा संपूर्ण शिवाजीनगर रहिवासी संघ आणि अखिल वडवली मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने ही शो अंबरनाथमध्ये शोभायात्रेचं आयोजन करत असतो. या शोभायात्रेमध्ये बहु अंबरनाथमधील सर्व शाळेंचे विद्यार्थी, भजनी मंडळ, नाट्यपथकं आणि सर्व नागरिक ह्या शोभायात्रा अतिशय उत्साहाने सहभागी होतात आणि या शोभायात्रेची शोभा वाढवण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि ही सं ही हिंदू संस्कृती जपण्याचं मोलाचं काम ही मंडळी करत असतात. त्यांना पुन पुन्हा पुन्हा मी धन्यवाद देतो या सर्व लोकांना आणि या शोभेचं आयोजन प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीने आम्ही करत राहू अशी नागरिकांची आशा व्यक्त करतो. हे हिंदवी नववर्ष गुढीपाडवा निमित्त सर्व अंबरनाथमधील सर्व नागरिकांना, माता भगिनींना, शालेय विद्यार्थ्यांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धी आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यानंतर यांना विनंती करतो की त्यांनी एक एक काही करू नका. सर्व.